नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रथम घटक चाचणी परीक्षा 2025 इयत्ता दहावी विषय इंग्रजी. तर पहा, आज ही 20 गुणांची परीक्षा असणार आहे. यासाठी वेळ आहे 1 तास आणि अशा प्रकारच्या जर प्रश्नपत्रिका तुम्ही जास्तीत जास्त जर सराव केला तर परीक्षा अधिक सोपी जाते. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Let's to the start this question paper. चला तर मग आपण पाहूया.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत प्रथम घटक चाचणी परीक्षा इयत्ता दहावी सब्जेक्ट इंग्लिश लोअर लँग्वेज. 20 गुणांची परीक्षा आहे, वेळ आहे 1 तास. आणि आत्ताच आपण पाहत आहोत की जास्तीत जास्त सराव केल्यानेच तुम्हाला प्रश्नपत्रिका चांगल्या पद्धतीने सोडवता येतात. मागील 5 ते 6 वर्षापूर्वीचे 5 प्रश्नपत्रिका जर तुम्ही प्रथम सोडवल्या तर तुम्हाला कुठलाही पेपर कठीण जाणार नाही. त्यासाठी सराव, वाचन आणि लेखन या गोष्टींची सांगड असणं गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर 1 आपण पाहूयात. Read the following passage and complete the activities. 10 मार्क्ससाठी हा क्वेश्चन्स विचारलेला आहे. A1, A2, A3 असं याच्यामध्ये आहे. तर A1मध्ये तुम्हाला पहिल्यांदा विचारले ट्रू ऑर फॉल्स विचारले 2 मार्क्ससाठी. हे चारही ऑप्शन पॅसेजमध्ये दिलेले आहेत. हे चारही पॅसेज तुम्हाला पॅसेज वाचल्यानंतरच उत्तर येणार आहेत. फर्स्ट विचारले the baby linger at the banana, इथे दिलेले असेल पहा, इथे वाचल्यानंतर आपल्याला समजेल. सेकंड काय विचारलं आहे, the writer father clean the wounds, the mother linger was sitting quietly and the baby was not breathing. तर पॅसेज वाचला तर तुम्हाला इथे आन्सर पण असेल, पण आता मी पूर्ण वाचत, हां फादरचा आहे इथे पहा. The writer father clean the wound, my father provide first aid and clean the wound and stop the bleeding. इथे हे माय फॉल्स आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पॅसेज पूर्ण वाचून घ्या आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही करेक्ट द्या. पॅसेज जेव्हा बारकाईने तुम्ही वाचाल तेव्हाच त्याची उत्तरं होतील. व्हिडिओ पॉज करून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहू शकता, वाचू शकता आणि नंतर नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे A2, complete the following web. तर यामध्ये तुम्हाला condition of the baby linger, काय कंडिशन आहे ते वरती तुम्हाला दिलेली आहेत पहा. ओझिंग आणि कुप्स दोन प्रकारचे आहेत, तर तुम्ही इथे दोन्ही प्रकार लिहून टाका. त्यानंतर from the passage find out the opposite of. First आहे डीप म्हणजे खोल, हॉट म्हणजे गरम, याचं थंड येणार आहे, steady, outside, inside. Question number A3, sorry A4मध्ये do as direct आहे. ॲड अ क्वेश्चन टॅग आहे, तुम्हाला क्वेश्चन मार्क्स म्हणजे प्रश्नार्थक शब्द बनवायचा आहे. My father provide first aid and clean the wound and stop the clean. तर या ठिकाणी टू आणि अँड आहे. या ठिकाणी not only but also शब्द लावून तुम्हाला हे वाक्य रिअरेंज करायचं आहे. ग्रॅमॅटिकल पार्ट आहे हा. A5 जो असतो तो तुमचा स्वमत असतो, याला आपण मराठीमध्ये स्वमत म्हणतो. स्वमत म्हणजे काय, स्वतःचं म्हणणं सांगायचं तुम्हाला. What should we do help bird during the summer. उन्हाळ्यामध्ये तुम्ही पक्ष्यांची मदत कशी करू शकता किंवा काय करता, तर तुम्ही त्यांना प्राण्यांना आपल्या गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये किंवा गावाला छोट्याशा दारासमोर कुंडीमध्ये आपण पाणी ठेवतो, त्यांना चारा टाकतो, धान्य टाकतो. तर या प्रकारे तुम्ही इथे लिहू शकता.
क्वेश्चन नंबर 2 एमध्ये read the following extract and complete the activities, true or false दिलेला आहे. 5 गुणांसाठी आहे. एक पोएमचा स्टांजा तुम्हाला दिलेला आहे आणि ट्रू फॉल्स विचारलेला आहे. 2 विचारलं आहे the route of the village is dark, yes or no, ते तुम्हाला लिहायचं आहे. The child want moonlight free or charge, या कवितेमध्येच तुम्हाला वाचलं तर तुम्हाला सर्व समजणार आहे, पण मी संपूर्ण कविता वाचत बसत नाही आहे, तुम्ही ती वाचा आणि त्याप्रमाणे आन्सर लिहा. यामध्ये कवितेवरती आधारित प्रश्न असतात. ए टूमध्ये read the extract, complete the following sentence. The child is asleep when. Text poem स्टांजामध्ये जे दिलेला आहे शब्द तोच तुम्हाला इथे लिहावं लागणार आहे. इथं ओ मून आहे, इथे ओ मून पहा इथे आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. While I sleeping O moon या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे. नेक्स्ट काय विचारलं आहे? The child wants basket full of moonlight, ते तुम्ही शोधा. तुम्हाला फक्त गाळले जागा लिहायच्यात, कंप्लीट करायचे आहे, म्हणजे स्टांजा पाहून लिहायचं. इथे काही डोकं लावायचं गरज नाही, पाठांतराची गरज नाही. 2 मार्क तुम्हाला इझिली मिळू शकतात. Name of the figure of speech which line the line I want to sow seed of moon on the sides of the path. कोणते सीड होते हे तुम्हाला फिगर ऑफ स्पीच याचं लिहायचं आहे. Do as direct आहे. स्पीक आणि मॉर्निंग हा शब्द आहे, इथं डबल येतो आहे, मॉर्निंग ING येतो आहे. Put the following words in alphabetical order. इथं कन्फ्यूज होऊ नका, एक शब्द नाही इथे 2 शब्द येतात आहे. Put the following word of alphabetical order, 1 मार्कासाठी अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये अगदी पहिली दुसरीच्या मुलांचा हा प्रश्न आहे. लॉजिकली प्रश्न वापरता A B C D E F G यानुसार तुम्हाला इथे अल्फाबेटिकली ऑर्डरने लावायचं आहे. Make 4 word minimum 3 letters each. या एका शब्दापासून तुम्हाला कमीत कमी 3 लेटरचा एक शब्द बनवायचा आहे. जस्ट एक बनवू शकता तुम्ही. नंतर फिकेशन येईल, त्यानंतर कॅट येईल, कॅट, कॅटायनसुद्धा येऊ शकतो अशा प्रकारे. Then next D translation of the following into your mother tongue. Experience आणि नेचर या दोन्हीचा मराठीमध्ये अर्थ लिहायचा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपल्या गरजू मुलांपर्यंत नक्की पोहोचवा आणि ही प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त याचा सराव करा. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला येत असतात. मागील 4-5 वर्षाच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही प्लेलिस्ट जाऊन पाहू शकता. धन्यवाद. सर्व इयत्तांचा स्वाध्यायसुद्धा आहे.
Thank you for watching this video and subscribe this channel.